स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच सव्वीस मार्चच्या भागात नंदिनी जीवाला त्या हातांच्या मोल्डबद्दल विचारत असते. कोण आहे ती व्यक्ती? तुमचं अजूनही तिच्यावर प्रेम आहे का? असं असताना तुम्ही माझ्याशी लग्न करायला का तयार झालात? तुम्हाला कोणी फोर्स पण नव्हतं केलं असं नंदिनी म्हणते. तेव्हा माझं एका मुलीवर प्रेम होतं, पण ते एकतर्फी होतं. तिचं माझ्यावर प्रेम नव्हतं असं जीवा तिला खोटं सांगतो. तुम्ही तुमच्या मनातलं तिला सांगितलं होतं का असं नंदिनी विचारते. तेव्हा माझ्या आधी तिचं लग्न झालं असं जीवा म्हणतो. तेव्हा झालं गेलं आता विसरायचा प्रयत्न करा, घरच्यांचा विचार करा, मी तुम्हाला यातून बाहेर आणण्याचा प्रयत्न करेन. लग्नाआधी मी तुमची मैत्रीण नव्हते, पण आता होऊ शकते. लग्नानंतर प्रेम होऊ शकतं तर मैत्री होऊच शकते असं ती म्हणते. दुसऱ्या दिवशी नाश्ता करत असताना मीटिंगला का आला नाहीस असा जाब बाबा पार्थला विचारतात. तेव्हा मानिनी त्याची बाजू घेऊन सिच्युएशन सावरते. आज काव्या नाहीये म्हणून टेबलवर शांतता आहे असं रम्या म्हणते. तेव्हा नंदिनी काव्याची बाजू घेऊन बोलत असते. आपण तिला थोडा वेळ द्यायला हवा असं ती म्हणते. तेव्हा वसुआत्या तिला आपण माहेरी पाठवून देऊ असं म्हणते. मानिनी आणि बाबा काव्याच्या आईला बघून यावं असं म्हणतात. तेव्हा हार्ट अटॅक नेमकं कशामुळे आलाय हे बघून यायला हवं असं वसू म्हणते. मुलांच्या काळजीत कधी कधी आईवडिलांचा जीवही जातो असं वसूने बोलताच नंदिनी तिला मध्येच टोकते. दुसरीकडे आरुषी आणि युग एकमेकांना भेटतात आणि त्यांनाही त्यांच्या भावंडांची काळजी वाटत असते. तर काव्या रूममध्ये जीवाच्या व्हॉइस नोट्स ऐकत असते. तितक्यात रम्या नाश्ता घेऊन येते आणि त्या व्हॉइस नोट तिच्या कानावर पडतात. मालिकेच्या आगामी भागात आईला बरं वाटलं की मी आमच्याबद्दल सगळ्यांना सांगणार असं काव्या रम्याला म्हणते. तर रम्या तिचं मंगळसूत्र चोरून आणते. नंदिनी तिला ते शोधायला सांगते. तेव्हा ज्या लग्नाला काही अर्थच नाहीये तर मंगळसूत्र का घालू असं काव्या म्हणते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.